नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करिता सर्व जे काही आपले विधानसभा मतदारसंघातील मतदारांना मतदानाच्या दिवशी मतदान करण्यासाठी सुट्टी अथवा दोन तासांची सवलत देण्याबाबतचा एक अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, नेमकी जी आर शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण जी आर शासन निर्णय जाणून घेऊयात. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करिता सर्व विधानसभा मतदारसंघातील मतदारांना मतदानाच्या दिवशी मतदान करण्यासाठी सुट्टी अथवा दोन तासांची सवलत देण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले विधानसभामधील सार्वत्रिक निवडणूक जे काही असणार आहेत त्यामध्ये विधानसभा मतदारसंघातील जे काही आपले मतदारांना मतदानाच्या दिवशी मतदान करण्यासाठी सुट्टी अथवा दोन तासांची सवलत देण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय जी आर हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी हा जो काही आहे तो जी आर आला आहे. चला तर जरा वेळ न घालता आपण जी आर समजून घेऊयात. शासन परिपत्रक आपल्या देशातील लोकशाही पद्धतीनुसार असून अठरा वर्षावरील नोंदणी झालेले सर्व नागरिकांनी प्रत्येक निवडणुकीमध्ये शंभर टक्के मतदान करणे अपेक्षित आहे. ही बाब लक्षात घेता लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणावीसशे एक्कावन्न भाग दोन मधील नियम एकशे पस्तीस व ब नुसार मतदानाच्या दिवशी सर्वसाधारण सर्वसाधारणपणे मतदारांना त्यांचा मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी भरपगारी सुट्टी देण्यात येते किंवा काही ठिकाणी कामाच्या तासात योग्य ती सवलत देण्यात येते. मात्र गेल्या काही निवडणुकांमध्ये असे दिसून आले आहे की संस्था, आस्थापना इतर भरपगारी सुट्टी किंवा सवलत देत नाही. यामुळे अनेक मतदारांना त्यांच्या मतदानापासून वंचित राहावे लागते, जे लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहे. भारतात निवडणूक आयोगाने दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या प्रसिद्धीपत्रकाद्वारे महाराष्ट्र राज्यातील विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा कार्यक्रम जाहीर केला आहे. सदर निवडणुकीचे मतदान दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. भारतात निवडणूक आयोगाने निर्गमित केलेल्या आदेशाप्रमाणे राज्यातील सर्व विधानसभा मतदारसंघात विधानसभा सार्वत्रिक निवडणूक घेतली जाणार आहे. या निवडणुकीमध्ये सर्व मतदारांना त्यांचा मतदानाचा हक्क योग्य रीत रीतीने बजावता यावा यासाठी खालीलप्रमाणे आदेश देण्यात येत आहे.
नेमकी काय काय आदेश हे देण्यात आले आहे सर्व आपण पाहूयात. यामध्ये सर्वात पहिला जो काही आदेश आहे तो म्हणजे की निवडणूक होणाऱ्या मतदार मतदान क्षेत्रात मतदार असलेले कामगार, अधिकारी, कर्मचारी यांना मग ते कामानिमित्त निवडणूक होणाऱ्या क्षेत्राबाहेर कार्यरत असेल तरीही त्यांना निवडणुकीच्या दिवशी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी भरपगारी सुट्टी देण्यात यावी. म्हणजेच मित्रांनो, पहिला मुद्दा हा तुमच्या लक्षात आला असेल की जे काही निवडणूक होणाऱ्या मतदान क्षेत्रामध्ये मतदार असलेले जे काही कामगार, अधिकारी, कर्मचारी किंवा कामानिमित्त निवडणूक होणाऱ्या क्षेत्राबाहेर जर का जरी ते कार्यरत असले किंवा काम काम करीत असले तरी त्यांना भरपगारी सुट्टीही देण्यात यावी असे या मुद्द्यामध्ये सांगितले गेले आहे. यानंतरचा दुसरा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की सदर सुट्टी उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाअंतर्गत येणाऱ्या सर्व आस्थापना, कारखाने, दुकाने इत्यादींना लागू राहील. उदाहरणार्थ खाजगी कंपन्या यामधील आस्थापना, सर्व दुकाने व इतर आस्थापना, निवासी हॉटेल, खाद्यगृहे, अन्नगृहे, नाट्यगृहे, वाप व्यापार, औद्योगिक उपक्रम किंवा इतर आस्थापना तसेच माहिती व तंत्रज्ञान कंपन्या, शॉपिंग सेंटर, मॉल्स, रिटेलर्स इत्यादी यांनाही लागू राहणार आहे. यानंतरचा तिसरा जो काही मुद्दा आहे तो पाहण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की मित्रांनो, याबद्दलची जर का तुम्हाला पी डी एफ जर का हवी असेल या जी आरची तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर हा तिसरा मुद्दाही आपण समजून घेऊयात. अपवादात्मक परिस्थितीत कामगार, अधिकारी, कर्मचारी इत्यादींना पूर्ण दिवस सुट्टी देणे शक्य नसेल तर मतदान क्षेत्रातील कामगारांना मतदान हक्क बजावण्यासाठी सुट्टीऐवजी केवळ दोन ते तीन तासांची सवलत देण्यात येईल. मात्र त्याबाबत त्यांनी संबंधित जिल्हा निवडणूक अधिकारी यांची पूर्व परवानगी घेणे आवश्यक राहील. कोणत्याही परिस्थितीत मतदारांना मतदानासाठी किमान दोन ते तीन तासांची भरपगारी सवलत मिळणे याची दक्षता संबंधित आस्थापना मालकांनी घेणे आवश्यक राहील. यानंतरचा शेवटचा चौथ्या क्रमांकाचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की वर नमूद केल्याप्रमाणे उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभाग अंतर्गत येणाऱ्या सर्व आस्थापना, कारखाने, दुकाने इत्यादींच्या मालकांनी व्यवस्थापने वरील सूचनांचे योग्य ते अनुपालन होईल याची काटेकोरपणे खबरदारी घ्यावी. मतदारांकडून मतदानाकरिता योग्य ती सुट्टी अथवा सवलत प्राप्त न झाल्याने मतदान करता येणे शक्य न झाल्याबाबत तक्रार असल्यास त्यांच्याविरुद्ध योग्य कारवाई करण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, हा जो काही चौथ्या क्रमांकाचा जो काही मुद्दा आहे तोही अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजेच मतदारांकडून मतदानाकरिता योग्य ती सुट्टी अथवा सवलत प्राप्त जर का नाही झाली आणि मतदान करता येणे शक्य जर का न नाही झाले तर त्याबद्दलची तक्रार असल्यास त्यांच्याविरुद्ध योग्य ती कारवाई करता येणार आहे.
त्यानंतर सदर परिपत्रक भारत निवडणूक आयोग यांचे क्रमांक E C I oblique P N oblique एकशे एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार चोवीस दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचे प्रसिद्धीपत्रक आणि भारत निवडणूक आयोग यांचे क्रमांक अठ्ठ्याहत्तर oblique E P S oblique दोन हजार चोवीस दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचे पत्रास अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. त्याचबरोबर सदरचं शासन परिपत्रक जे काही आहे ते म्हणजे की महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा जो काही संकेतांक आहे तो म्हणजे की वीस चोवीस अकरा शून्य सात पंधरा शून्य सहा अठरा एक्क्याऐंशी दहा असा आहे. म्हणजेच मित्रांनो, सदरचा शासन निर्णय जर का तुम्हाला डाउनलोड हा जर का करायचा असेल किंवा क्रॉस चेक जर का हा करायचा असेल तर ही जी काही तुम्हाला दिसत आहे website W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही डायरेक्टली हा जो काही संकेतांक आहे वीस चोवीस अकरा शून्य सात पंधरा शून्य सहा अठरा एक्क्याऐंशी दहा हा टाकून तुम्ही डायरेक्टली हा डाउनलोड करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही. आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही हा जी आर डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. असेच नवीन नवीन अपडेटेड जी आर शासन निर्णय मी व्हिडिओच्या आणि पी डी एफच्या दोन्ही माध्यमातून तुमच्यापर्यंत हा पोहोचवित असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन जी आर, नवीन नवीन अपडेटेड बातम्या आणि जाहिराती तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.